गोरगरिबांचे मूलभूत प्रश्न समजावून घेत त्यांच्या हिताची कामे जेव्हा गावातील एखादा कार्यकर्ता करतो तेव्हा माणसे आपोआपच जोडली जातात. सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्ण करणारा व्यक्तीच राजकारणात यावा यासाठी तालुक्यातील डुबेरे येथील तरुणांनी त्यांना भावलेले सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर ढोली व रेखा ढोली यांची निवड करत ग्रामपंचायत निवडणुकीसाठी तयार केले आहे. सिन्नर तालुक्यातील डुबेरे या ऐतिहासिक व धार्मिकदृष्ट्या सुपरिचित असलेल्या गावात ज्ञानेश्वर ढोली यांचा जन्म झाला. त्यांचे वडील मारुती ढोली हे विडी मजूर व शेतकरी असल्याने घरची परिस्थिती जेमतेमच. अशाही परिस्थितीत ज्ञानेश्वर ढोली यांनी 12वीपर्यंतचे शिक्षण घेतले. घरची हालाकीची परिस्थिती असल्याने घरखर्च भागवून 5 भावंडे या सर्वांचे शिक्षण करणे त्यांच्या आईवडिलांना मोठे कठीण जात होते. त्यामुळे घरी चार पैसे यावेत यासाठी शिक्षण अर्धवट सोडून ज्ञानेश्वर यांनी काही दिवस रिक्षा चालवली. त्यातही त्यांचे मन रमले नाही. शिक्षण फारसे झालेले नसतानाही त्यांनी मनात जिद्द व चिकाटी बाळगत व्यवसायाच्या नवनवीन संधी शोधल्या. बिल्डर व वाहन खरेदी विक्री व्यवसायात यशस्वीपणे मानाचे स्थान निर्माण केले. स्वतः गरिबी जवळून अनुभवल्याने सतत समाजासाठी, गावासाठी काहीतरी करावे असे त्यांना मनोमन वाटायचे. म्हणून त्यांनी सामाजिक कार्यात उडी घेत प्रत्यक्ष कामात स्वतःला वाहून घेतले. माऊली फाउंडेशन नावाची संस्था स्थापन करत अनेक मित्र जोडले. सर्वांच्या मनात सामाजिक कार्याची ऊर्जा निर्माण करत मोठे सामाजिक काम उभे केले. गोरगरिबांचे छोटे छोटे प्रश्न अडचणी सोडवत असल्याने जनतेच्या मनात त्यांनी स्थान मिळवले. त्यांच्यातील लढवय्या वृत्ती व जनतेच्या प्रश्नाबद्दल असलेली जाण व तळमळ बघून त्यांनी केलेल्या कामाची दखल घेत प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक व विद्यमान मंत्री बच्चू कडू यांनी त्यांच्यावर प्रहार कामगार संघटनेच्या नाशिक जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची धुरा सोपवली. त्यांच्या पत्नी रेखा ढोली यांनीही त्यांना सामाजिक कार्यात मोठी साथ दिली. या दाम्पत्याचे कार्य बघून त्यांच्या प्रभागातील जनतेने रेखा ढोली यांना डुबेरे ग्रामपंचायतीत सदस्य म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यांनी देखील पतीच्या खंबीर साथीच्या व पाठबळावर कार्यकर्तृत्वाची छाप उमटवत जनतेचे प्रश्न सोडवले. दुष्काळाच्या काळात स्वतःच्या गावाबरोबरच डुबेरवाडी, पाटोळे, मनेगाव, खापराळे, हिवरे पिंपळे आदी गावातील ग्रामस्थांना जाणता राजा प्रतिष्ठान मुंबई व माऊली फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून सतत 5 महिने पिण्याच्या पाण्याचे मोफत वाटप केले. माणसांप्रमाणेच पशुधन जगले तर शेतकरी सुखी राहील यासाठी जनावरे व पक्ष्यांसाठीही पाणी उपलब्ध करून दिले.
अभिमान वाटतो का जाणता राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष फोमनदादा आणि त्यांचे वडील शंकरदादा फोमन यांच्या आज या पुण्याईने आज हे सर्व मला सेवा करण्याचा आज योग भेटला. आज मुख्य जनावरांना पाणी पाजण्याचा योग भेटला. आज माझ्या आया बहिणींना पाणी पाजण्याचा योग भेटला. तर मी मनापासून माझ्या जाणता राजाचे, मी जिल्हा अध्यक्ष या नात्याने आणि होमनदादांचे मनापासून आभार मानतो का हे आपल्याला एवढी सेवा करायचा आज लाभ भेटला, एवढं पुण्य कुठेच भेटणार नाही. आज आमच्याबरोबर हे काका बी आहे, हे बी दोन शब्द बोलतील का आज इथे काय हाल होती आणि आता काय आहे?
बोल.
बोल.
ज्ञानेश्वर भाऊ ढोले यांची पुण्य जाणता.
भाऊ बोल ना. ज्ञानेश्वर भाऊ ढोले यांची पुण्य आहे खरंच. आज त्यांना एका फोनवरती ते इथपर्यंत येऊन त्यांनी आज ही सेवा केलेली आहे मुख्य जनावरांची. तर खूप आभार आहे त्यांचे पण आणि जनता माऊली फाउंडेशनचे आणि तसेच जनता राजे प्रतिष्ठानचे. धन्यवाद.
इथून पुढे बी 2 दिवसा मी तिथं टँकर देण्याचा प्रयत्न मी करेल, एक दिवसाला बी देण्याचा प्रयत्न करेल, पण जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं मी 2-2 दिवसांनी टँकर पाठवण्याचा माझ्याकडनं जेवढा प्रयत्न होईल तेवढा करेल. मी 2 टँकर किंवा 3 टँकर बी पाठवेल, जशी भूक भागवता येईल तशी मी भागवण्याचा प्रयत्न करेल. जय शिवराय.
मध्ये जनता राजा प्रतिष्ठान या ग्रुपने तसेच माऊली फाउंडेशन या ग्रुपने इथं आम्हाला येऊन पाणी दिलं, त्याबद्दल त्यांचे स्वागत करतो, सरचे स्वागत. आणि तसेच आमच्या इथं पंचायत समितीचे ट्रॅक्टर टँकर वगैरे काहीच येत नाही. 4-5 दिवस मिळून आता ते पाणी काही जनावरांसाठी पुरत नाही. त्यामुळे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची इतकी गैरसोय होते की त्यांना अक्षरशः प्यायला पाणी नाही. त्यामुळे ते एकदम जनावरं जगवणं एकदम कठीण परिस्थिती होऊन गेलेली आहे. त्यामुळे तसंच भाऊंनी आम्हाला त्यांना एक एक फोनवरती त्यांनी एक टँकर इथं पाठवून दिला आहे व याच्यानंतर पण ते आम्हाला टँकर पाठवत राहणार आहे असं त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे भाऊंना एक विनंती आहे की याच्यानंतर असंच आमच्यावरती सहकार्य करत राहो आणि दुसरं पण कोणी हे मुख्य जनावरांसाठी सहकार्य जितकं करता येईल तितकं करावं या दुष्काळमधून सावरण्यासाठी. इतकीच एक विनंती.
माझे या जाणता राजा फाउंडेशनतर्फे आणि संयुक्त विद्यमान माऊली फाउंडेशनतर्फे आज मी पाणी इथे मोफत वाटप करत आहे. तरी 2-1 दिवसा मी इथे टँकर देण्याचा मी माझा प्रयत्न राहील. या मुख्य जनावरांना मी जेवढं पाणी पाजता येईल, मला जेवढी सेवा देता येईल तेवढी मी सेवा देणार आहे. आणि या पूर्ण माझ्या आया बहिणींसाठी आणि माझ्या सगळ्या मित्रमंडळींना बी कुठेही हांडा घेऊन जाण्याची वेळ येऊन देणार नाही मी माझ्या महिलांवरती, तेवढी मी दक्षता घेईल आणि मी यांना पाणी पाजण्याचा जेवढा प्रयत्न करेल तेवढा प्रयत्न पाणी पाजण्याचा प्रयत्न करेल.
गाव व वाड्या वस्त्यांवरील रस्ते दुरुस्तीसाठी वेळप्रसंगी आंदोलने केली. त्याचाच परिपाक म्हणून लोकप्रतिनिधींनी दखल घेत ढोलीमळा आणि वाजेमळ्यातील रस्त्यांचे खडीकरण व डांबरीकरण केले. तरुण पिढीने पारंपरिक कुस्ती हा खेळ जोपासावा, त्यांच्यात त्या खेळाविषयी आकर्षण निर्माण व्हावे यासाठी यात्रेचे औचित्य साधत भव्य कुस्त्यांचे दंगलींचे आयोजन त्यांनी केले. त्याचप्रमाणे क्रिकेट स्पर्धांचे यशस्वी आयोजन करत तरुण वर्गाच्या आवडत्या खेळाची जोपासना केली.
महिला सक्षमीकरणासाठी बचत गटांच्या उभारणीबरोबरच प्रोत्साहनपर विविध स्पर्धांचे आयोजन केले. स्थानिक विकास कामांबाबत सकारात्मक तर कधी कठोर भूमिका घेत उत्कृष्ट कामे करण्यासंदर्भात भूमिका घेतली. शेतकऱ्यांसाठी कांदा या महत्त्वाच्या पिकाला योग्य भाव मिळावा म्हणून जिल्हास्तरीय शेतकऱ्यांची परिषद आयोजित करत या प्रश्नाला वाचा फोडली. मराठा आरक्षणाबाबतही सर्वात प्रथम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार संघटनेच्या माध्यमातून आंदोलन केले. या त्यांच्या लढवय्या वृत्तीची भुरळ अनेक तरुण वर्गाला पडल्याने मोठ्या प्रमाणात तरुण त्यांच्या सामाजिक कार्याशी जोडले गेले. त्या तरुण वर्गाच्या आग्रहाखातर ज्ञानेश्वर ढोली व रेखा ढोली हे दाम्पत्य स्थानिक ग्रामपंचायतीच्या राजकारणात सक्रिय सहभाग घेण्यासाठी सज्ज झाले आहे. त्यांनी व त्यांच्या मित्रपरिवाराने यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम आखला असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहे. जनता त्यांना मतदानरूपी आशीर्वाद देतील असा विश्वास वाटत असल्याचे कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी ज्ञानेश्वर मारुती ढोली, माऊली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, नाशिक सिन्नर.
अजून कुठले कुठले संस्थेचे पद आहे?
माझ्याकडे प्रहार कामगार संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष, तसेच जाणता राजा प्रतिष्ठान नाशिक जिल्हा अध्यक्ष हे पद माझ्याकडे आहे सध्या.
केले.
समाजासाठी मी मराठा मूक मोर्चाचे पहिले आंदोलन हे कलेक्टर ऑफिससमोर माझे स्वतःचे आंदोलन होते. उपोषणाला बसलो होतो मी 2 दिवस. त्यानंतर बाकी अपंगांसाठी सिव्हिलला त्यांची मदत करणं हे माझं पहिलं काम होतं. म्हणजे सामाजिक काम हे माझं पहिलं होतं. शेतकऱ्यांसाठी मी माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली मी कांदा परिषद नाशिक रोड येथे भरवली होती आणि ती कांदा परिषद भरून बी त्याचा आमच्या शेतकऱ्यांना, माझ्या शेतकऱ्यांना फायदा बी झाला. कांदा परिषद शेतकऱ्यांना मुबलक असा भाव मिळावा, कारण 600-700 रुपये भावाने शेतकऱ्यांना परवडत नसेल, त्या 1200-1300 कमीत कमी मोठा भाव भेटावा या प्रयत्नात मी होतो. माझं नाशिक जिल्ह्यात काम होतच होतं, पण मला गावासाठी माझी तडफड होती का गावासाठी काहीतरी करायला पाहिजे. त्यासाठी मी माझी पाठीमागच्या वर्षी मिसेस उभी होती आणि मला प्रभाग क्रमांक 4मधील लोकांनी, माझ्या गावातील लोकांनी मला भरभरून मतदान केलं. त्यांचीच ऊर्जा घेऊन मी आता परत निवडणुकीच्या ह्याच्यात येत आहे. पाठीमागच्या काळात माझा जाणता राजा प्रतिष्ठान मुंबई यांच्या माध्यमातून आणि माऊली फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर ढोली माझ्याच स्वतःच्या दोघांच्या पाठिंब्याने मी 5 गावांमध्ये पाणी पुरवठा केला. माझे 8 टँकर चालू होते. पाटोळा, मनेगाव, धोंडवीर नगर, हिवरा, पिंपळ आणि माझं स्वतःचं डुबेर. माणसां म्हणजे सगळ्यांना पाणी पुरवलंच पुरवलं, पण जनावरांची सुद्धा मी सोय केली. मुबलक असं पाणी मी पुरवठा पाठीमागच्या वर्षी केला. यात्रा माझ्या गावात मोठी यात्रा भरावी, सगळे लोक एकत्र यावे यासाठी मी जत्रा, खंडोबाची जत्रा ती चालू केली. बाकी क्रिकेट, मुलांसाठी क्रिकेटचे स्पर्धा भरवल्या. बाकी कुस्त्यांची दंगल भरवली मी. महिला इकडे तिकडे काम बघण्यात भटकते किंवा आमचा डुबेरे हे गाव विडी कारखान्यात जास्त प्रसिद्ध आहे. त्यासाठी एवढा पैसा पुरेसा होत नाही. त्यासाठी मी माझा बचत गट युनियन बँक आणि अजून एक बँकेच्या माध्यमातून, माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून मी महिला बचत गटांना एक 3 लाखाचं कमसे कम वाटप करत आहो आणि आता केले बी आहे. आणि अजून पुढे जशी जशी मदत लागेल महिलांना ती मी पुरवण्याची हे करेल. तरुण वर्गाचं म्हणण्यापेक्षा मी निवडणूक लढवतो, ही निवडणूक ग्रामस्थांच्या जीवावर लढवतो, कार्यकर्त्यांच्या जीवावर लढवतो आणि माझ्या ज्येष्ठ माणसांच्याच याच्यावर मी निवडणूक लढवतो आहे. निवडणूक लढवायचे कारण हे एक समाजासाठी काहीतरी करणे आणि माझ्या स्वतःच्या गावासाठी काहीतरी करणे. माझं गाव जसे पेरे पाटील यांचं गाव आहे, तसंच मला बी असं वाटतं, माझे स्वप्न असं आहे का माझं बी गाव आदर्श गाव व्हावे, ही माझी पहिली इच्छा आहे. त्यासाठी मला निवडणुकीत उतरायचं आहे. निवडणुकीत उतरून मला समाज, ग्रामस्थांचा मला भरभरून पाठिंबा का भाऊ तुम्ही उभे राहा, म्हणून मी ती तयारी आता करत आहे.